शेतात काम करताना ट्रॅक्टर खाली दबून 32 वर्षीय वाहन चालकाचा मृत्यू झाल्याची घटना सडक अर्जुनी तालुक्याच्या तिडका गावात घडली असून मृतकामध्ये महावीर मोहुर्ले यांचा समावेश आहे. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या तिडका गावातील शेतकरी जयपाल पेटकुले यांच्या शेतात भातरोपणीचे काम सुरू असताना ट्रॅक्टरने शेतात चिखल करत असताना 32 वर्षीय ट्रॅक्टर चालक महावीर मोतुर्ले याचा ट्रॅक्टर उलटल्याने मृत्यू झाला. ही घटना सकाळी 11 वाजेच्या दरम्यान घडली असून या अपघाताची माहिती पोलिसांना होताच पोलिसांनी घटनास्थळ गाठत पंचनामा करून मर्ग दाखल करत मृतदेहाला शवविच्छेदनाकरता सडक अर्जुनी तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयात पाठवले आहे.
घटना म्हणजे अशी घडली की मी शेताजवळ होतो. शेताला शेत लागून आहे, ट्रॅक्टर चालू होतं. ट्रॅक्टर फसल्यानंतर हा महावीर मोरले शेताकडे जात होता. आपल्या शेतामध्ये जात असताना जयपाल पेटकुले इथं ट्रॅक्टर चालू होतं. चालू असताना या ट्रॅक्टर फसला तर महावीर मोरले तो गेला का मी काढून देतो म्हणला याने. मग काय झालं काही नाही माहीत, आता मी तर दूरच होतो. मग ट्रॅक्टर पलटल्याच्या नंतर तो ट्रॅक्टर पलटला ना तो ट्रॅक्टरच्या खालीच दबून राहिला, त्या जागीच मृत्यू झाला.
आधी जे पूर्वीच्या काळामध्ये जे काही लोक जे शेती करत होते ते बैलाच्या माध्यमातून जे शेती करत होते, त्यावेळेस कसं आहे, काम जरी का लवकर आटपत नव्हते, धीरे धीरे काम आटपत होते, परंतु त्याच्यानं कोणत्याच पद्धतीच्या मृत्यू घटना या आढळून येत नव्हत्या. आणि आज असं आहे की जिल्हा प्रशासनानं जे यंत्रणेच्या साहाय्याने जे शेती करण्यासाठी जे ट्रॅक्टरच्या माध्यमातून जे शेती करण्यात येत आहेत, या यंत्रणेच्या साहाय्यानं या शेतीकरिता चांगली गोष्ट आहे. जे 10 घंट्यानं होणारे कामं जे 2 घंट्यात होतात, परंतु आज एका शेतकऱ्यांचं स्वतःचेच ट्रॅक्टर असलेलं आहे, त्यांच्या त्या शेतामध्ये म्हणजे भात पेरणीकरता चिखल करत असताना त्यांचं मृत्यू घटनास्थळी पावलं.
सध्या गोंदिया जिल्ह्यामध्ये सर्वत्र भात पेरणीचे काम सुरू आहे. अशातच ट्रॅक्टरच्या साहाय्याने चिखल करण्याचे काम देखील सुरू आहे. यंत्राच्या साहाय्याने शेती अधिकच सोपी झाली असली तरी ट्रॅक्टरच्या अपघातांमध्ये वाहन चालकांच्या मृत्यूच्या अनेक घटना समोर येत असून शेतात काम करणाऱ्या लोकांनी हे अपघात पाहताच मृतकाला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत ट्रॅक्टर चालकाचा मृत्यू झाला होता.